मेटाबॉलिझम सुधारतं, तसंच शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत होते. गुलाब पाण्यात अँटीऑक्सिडंट.
एक मोठी बातमी, प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. शिवाजी महाराज यांचा अपमान केल्याप्रकरणी, अपमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी ही मोठी कारवाई केली आहे. प्रशांत कोरटकर हा फरार होता, मात्र आता प्रशांत कोरटकर याला तेलंगणातून अटक झालेली ही अत्यंत महत्त्वाची घडामोड या क्षणाची. प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. शिवाजी महाराज यांचा अपमानकारक वक्तव्य, यांच्याविषयी अपमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी तसंच इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच त्याचा जामीन अर्ज सुद्धा कोल्हापूर सत्र न्यायालयाने फेटाळला होता. त्यानंतर त्यांना हायकोर्टात धाव घेतली होती. मात्र आता प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. तेलंगणातून त्याला अटक झालेली आहे. अमर पाटील आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अमर, फार महत्त्वाची घडामोड या सगळ्या संदर्भातली, काय सांगशील?
गेल्या काही दिवसापासून प्रशांत कोरटकर मागावर कोल्हापूर पोलीस स्टेशन दोन पथकं होती, सायबरचे असेल, NCP असेल आणि जुना राजवाडा पोलीस स्टेशनचे असेल, यांनी माग काढला असता नागपूरमध्ये काही दिवसापूर्वी ते नागपूरमधून बांगलादेश मार्गे दुबई गेला अशी अफवा उठली होती. आता प्रशांत कोरटकर सूत्रांच्या माहितीनुसार कळते की तेलंगणाने अटक केलेली आहे. आता जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत प्रशांत कोरटकरला कोणी अटक केली, सायबर सेलने अटक केली की जुना राजवाडा अटक केली की NCP अटक केली, तोपर्यंत आपल्याला सांगता येत नाही. सूत्रांच्या माहितीनुसार त्याला अटक केलेली आहे.
नक्कीच, पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की आता अटकेनंतर त्याला कोल्हापुरात परत आणलं जाणार आहे का, किंवा आणखी पुढची कारवाई कशी असेल पोलिसांची?
कारण पहिला गुन्हा कोल्हापूरमध्ये दाखल आहे, त्यामुळे कोल्हापूर पोलिसांनी अटक केली असेल, कोल्हापूर पोलिसच त्याला घेऊन येतील. कोल्हापूर पोलीसमध्ये त्याला, कारण आज त्याची हायकोर्टामध्ये तारीख होती आणि सुनावणी चालू व्हायची, त्याचा सुनावणीचा 77वा नंबर आहे, त्यामुळं जर याला अटक झाली तर तो पहिला कोल्हापुरात हजर केला जाईल.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल अमर. तर अत्यंत मोठी बातमी या क्षणाची आपण पाहतोय. प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. तेलंगणामधून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी तसंच इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी, फोनवरून धमकावल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. अखेर त्याला अटक करण्यात आलेली आहे. पण पाहतोय आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, प्रशांत कोरटकर याला अटक झालेली आहे. तेलंगणा इथं तो सापडलाय.
खरं तर अटकेची त्याचा जामीन अर्ज कोल्हापूर सत्र न्यायालयानं फेटाळल्यानंतर प्रशांत कोरटकर हा फरार झाला होता, त्याचा संपर्क तुटला होता. तसंच प्रशांत कोरटकर याला पोलिसांचा पाठबळ आहे म्हणून तो फरार झाला असे विविध आरोप विरोधी पक्षांतर्फे करण्यात येत होते. आता मात्र प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची घडामोड. तेलंगणा इथून प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, शिवरायांबद्दल अपमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी आणि इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकावल्याप्रकरणी फोनवरून त्यांना धमकी दिली होती सावंत यांना. त्या प्रकरणी सावंत यांनी रीतसर तक्रार दाखल केली होती, कोर्टात खटला दाखल केला होता. मात्र आता प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रशांत कोरटकर हा फरार होता, पोलिसाच्या मागावर होते. मात्र आता एका महिन्यानंतर प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. प्रशांत कोरटकर हा खरं तर फरार झाला होता आणि तेलंगणा इथे तो आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली होती आणि या मिळालेल्या माहितीच्या आधारे प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, प्रशांत कोरटकर याने पत्रकार म्हणून काम केलेलं आहे. तसंच त्यानंतर त्यांना पत्रकारितेच्या क्षेत्रातनं बाहेर पडले ते आणि त्याच्यानंतर आपले इतर व्यवसाय ते करत होते आणि अखेर प्रशांत कोरटकर यांना अटक करण्यात आलेली आहे. तसंच कालच परवाच प्रशांत कोरटकर याच्या पत्नीनं सुद्धा त्याचा पासपोर्ट हा पोलिसांना सुपूर्त केला होता, पोलिसांच्या ताब्यात दिला होता. प्रशांत कोरटकर हा पळून दुबईला गेला अशी चर्चा सुद्धा रंगली होती. त्याच्या फेसबुक अकाउंटवरचा फोटो सुद्धा बदलण्यात आला होता. मात्र प्रशांत कोरटकर हा तेलंगणात अखेर सापडलेला आहे. एका महिन्यानंतर प्रशांत कोरटकर पोलिसांच्या ताब्यात आहे. सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत, ठाकरे गटाच्या नेत्या. सुषमाताई, कसं पाहता तुम्ही या अटकेकडे?
ही अटक एका अर्थाने प्रशांत कोरटकरला जेवढा शक्य आहे तेवढा प्रिव्हिलेज देण्याचा प्रयत्न केला सरकारने. माझ्या माहितीप्रमाणे आज प्रशांत कोरटकरच्या अटकपूर्व जामिनाची सुनावणी होती. कदाचित त्याचा अटकपूर्व जामीन आता फेटाळला असेल, त्यामुळे नाईलाजाने त्याला सरेंडर होणं गरजेचं होतं. त्यामुळे याच्यामध्ये महाराष्ट्र पोलिसांचं काही कौतुक नाही. विशेष म्हणजे जेवढे आतापर्यंत आरोपी पकडले गेले ते आयदर उत्तर प्रदेशमध्ये पकडले गेले किंवा आता हे तेलंगणामध्ये. महाराष्ट्रात आरोपी पकडले जात नाहीत, महाराष्ट्रात आरोपी स्वतःहून हजर होतात. त्यामुळे महाराष्ट्र गृह खात्याचं फार मोठं क्रेडिट आहे आणि त्यांनी फार मोठी कारवाई केली आहे असं काही समजायचं कारण
नक्कीच. सुषमाताई, कुठेतरी सत्ताधारी पक्षातल्याच नेत्यांकडनं आणि काही मंत्र्यांकडनं असे सुद्धा आरोप होते की प्रशांत कोरटकर याला पोलिसांचाच अभय आहे. मात्र याकडे तुम्ही आता कसं बघता अटकेनंतर?
नाही. मला पोलिसांना अजिबात दोष द्यायचा नाहीये, कारण पोलीस फक्त अंमलबजावणी करत असतात. मुळात पोलिसांना ऑर्डर देणारी जी फायनल अथॉरिटी आहे ती गृह खात्याची आहे. त्यामुळे ही जबाबदारी गृह खात्याची आहे. कर्मचाऱ्यांचे बळी घेऊ नये दरवेळेला, दरवेळेला कर्मचाऱ्यांवर बिल पडलं जाऊ नये.
सुषमाताईंशी आपला संपर्क तुटलेला आहे, मात्र धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर यानंतर अतुल लोंढे आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. अतुल सर, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. प्रशांत कोरटकरला ही अटक झालेली आहे, या अटकेकडे तुम्ही कशा प्रकारे बघता?
त्यांना हवं होतं तेव्हा अटक केली. आतापर्यंत प्रोटेक्शन शिवाय एक तर असं स्टेटमेंट देण्याची हिंमतही होऊ शकत नाही. हा एका विशिष्ट वर्गामध्ये हा सूर आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. तशा तशा त्या पुस्तकातनं लिहिलं म्हणा, बंच ऑफ थॉट असेल, इतिहासाची सोनेरी पाने असेल, सावरकरांचं लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये स्पष्टपणे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल काय लिहिलेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. तेच तो बोललेला आहे, भाषा त्याची फक्त घाणेरडी होती. आणि ते बोलण्याची हिंमत कुठून येते? तर तुमचं प्रोटेक्शन कसं आहे? एखादा ईडीनी जप्त केलेली गाडी त्यांच्याकडे, त्यांचे फोटो पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून तर Devendra Fadnavis साहेबांपर्यंत सगळ्यांसोबत जवळीक सगळी स्पष्टपणे जी आहे ती दिसत होती, त्याचा त्यांनी फायदा घेतला आणि एवढी त्याची हिंमत झाली छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांबद्दल बोलण्याची, तेही कोणाला इंद्रजित सावंतांसारख्या इतिहासकारांना जे पुराव्यानिशी बोलतात, त्यांचं काम आहे इतिहासामध्ये संशोधन करणं. अशा पद्धतीनं करणं हे अतिशय म्हणजे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे, ते आम्हाला अजिबात मान्य नाही आहे.
अच्छा अच्छा अतुल सर,
त्यांच्यावर आता देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अतुल सर, आता तुम्ही म्हणताय तसं तुमच्याप्रमाणे इतरही काही जण म्हणतात, किंबहुना सत्ताधारी पक्षातले काही नेतेच असं म्हणतात, काही प्रवक्तेच असे म्हणतात की त्याला पोलिसांचं अभय होतं कोरटकरला आणि म्हणून तो फरार आहे, म्हणून तो सापडत नाहीये, सगळे पुरावे असून सुद्धा तो सापडत नाहीये. मात्र आता त्याला अटक झालेली आहे. ही अटक सुद्धा तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे एक ठरवून केलेली कारवाई असू शकते. मात्र आता याच्या पुढे तुमची काय अपेक्षा आहे, कोणत्या प्रकारची शिक्षा अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि त्याच्या अंतर्गत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नक्कीच, धन्यवाद अतुल सर आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहतोय प्रशांत कोरटकर याला अटक झालेली आहे आणि याविषयी जय महाराष्ट्रकडे सुषमा अंधारे, ठाकरे गटाच्या नेत्या आणि Congress चे अतुल लोंढे या दोघांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या दोघांनीही त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. तसंच त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, कठोर कारवाई करावी अशी मागणी अतुल लोंढे यांनी सुद्धा केलेली आहे. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, अनेक दिवसांपासून कोरटकर हा फरार होता. नागपुरात पत्रकार म्हणून सुद्धा ते कार्यरत होते, मात्र आता त्याला अटक करण्यात आलेली आहे. एका टीव्ही चॅनलमध्ये, एका वृत्तवाहिनीमध्ये सुद्धा ते कार्यरत होते. माझा विदर्भ नावाचं त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल होतं. पत्रकार म्हणून त्यांची प्रतिमा होती नागपूरमध्ये. अनेक IAS अधिकारी, पदाधिकारी आणि अनेक पक्षातील बडे नेते यांच्याशी त्यांचे जवळचे संबंध होते. तसंच अनेक राजकीय नेत्यांशीही त्यांचे लागेबांधे होते आणि मात्र आता अखेर प्रशांत कोरटकर यांना अटक करण्यात आलेली आहे. विजय वडेट्टीवार आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, काय सांगाल, या अटकेकडे कसं पाहता तुम्ही आणि आता तुमची अपेक्षा काय?
तर ही अटक उशीर झाला, इतके दिवस तो बिनधास्त बिनबोभाटपणे मुक्त संचार करत असताना त्याला अटक होण्यामध्ये इतका उशीर का, हा खरा प्रश्न येतो. छत्रपती शिवरायांचा अपमान ज्या भाषेत, संभाजी महाराजांचा अवमान ज्या शब्दातून केला गेला, खरं तर याला जाहीर फाशी दिली पाहिजे अशा प्रकारचा अवमान होता. शिवरायांच्या ज्या शब्दामध्ये त्यांनी बोलताना जे काही शब्द वापरले ते खरं म्हणजे हा महाराष्ट्र द्रोही आहे, हा महाराष्ट्र द्रोही आहे. या महाराष्ट्र द्रोहाला कुठल्याही परिस्थितीत माफ करण्याची आवश्यकता नाही. माननीय न्यायालयांचं मी आभार मानतो की त्यांनी त्यांनी नॉन त्याचं बेल रिजेक्ट केली. पण आता विषय असा येतो की त्याला अटक झाली. आता मला प्रश्न आहे की कोरटकराचं घर तोडणार का, या महाराष्ट्र द्रोहाचं घर तोडणार का, जो महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवलंय, ज्या महाराष्ट्राचा अवमान होईल अशा प्रकारचं काम केलंय, महाराष्ट्राच्या मातीचा अवमान केला, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा अवमान केला, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान केलाय, अशाचं घर आता सरकार तोडणार का, हा खरा माझा प्रश्न आहे. खरं तर याला बुरखा न पांघरून आणता याला रायगड ते नागपूर अशा याला पायी फिरवलं पाहिजे आणि याच्या तोंडावर कुठलाही बुरखा न घालता की हाच आहे तो महाराष्ट्राच्या शिवरायन, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा अवमान करणारा, छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा, छत्रपती संभाजी राजेचा अवमान करणारा हाच नराधम आहे.
अच्छा.
हे सगळ्या महाराष्ट्रातील त्याच्या चेहऱ्यावर हे न घालता त्याला फिरवलं पाहिजे आणि तो मेसेज दिला पाहिजे की यापुढे कोणी कोणाची बिशाद नसायला पाहिजे की कोणा महाराजावर पुन्हा अशा प्रकारचे शब्द वापरायचे.
नक्कीच नक्कीच विजय सर, धन्यवाद जय महाराष्ट्राला आपली प्रतिक्रिया कळवल्याबद्दल. तर यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सुद्धा आमच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. अंजलीजी, स्वागत तुमचं जय महाराष्ट्रावर. प्रशांत कोरटकर यांच्या अटकेकडे आता तुम्ही कसं पाहता आणि खरं तर ज्या प्रकारे आरोप होत आहेत की त्याला अभय दिलं होतं म्हणूनच इतके दिवस तो फरार होता, मात्र आता खरं तर आज त्याची हिअरिंग होती कोर्टामध्ये आणि ती हिअरिंग आज आहे आणि कदाचित त्याला बेल नाकारण्यात येईल आणि अटकेची शक्यता होती म्हणूनच ही सगळी कारवाई करण्यात आलेली आहे. काय मत आहे तुमचं?
नाही, त्याच्यावर मी मला वाटतं मी काही जास्त वक्तव्य करणार नाही, पण मला असं वाटतंय की कोरटकर यांच्यावर कारवाई केव्हाच व्हायला हवी होती. इतका वेळ का गेला, इतकी मुभा का दिली गेली, हा प्रश्न सगळ्यांनाच पडतोय. कारण मला नाही वाटत की महाराष्ट्राचं पोलीस इतकं म्हणजे त्यांना हवं तेव्हा ते अगदी चांगल्यातले चांगले गुन्हेगार सुद्धा शोधू शकतात, पण त्यांना नको असेल किंवा त्यांना कुणाला अभय द्यायचा असेल तर ती किती दिरंगाई करू शकतात हे देखील कोरटकर आणि कृष्णा आंधळे या दोन्ही आपल्या पुढे ते दोन्ही एक्झाम्पल्स आहेत. मला असं वाटतं की आत्ताच्या घटकेला त्यांना तेलंगणातनं अटक केली गेली आहे, याचं नक्कीच स्वागत आहे, पण त्यांची जी चौकशी आहे ती अनेक गोष्टींवरची चौकशी, म्हणजे त्यांनी जी धमकी दिली तो तर एक पहिला मुद्दा झाला, आणि दुसरं म्हणजे या व्यक्तीकडे इतकी अफाट संपत्ती आली कुठून, त्यांच्या त्या गाड्या म्हणा, त्यांचे सगळे थाट म्हणा, धमक्या देण्याचे जे प्रकार झाले ते कोणामुळे झाले, कारण अनेक गोष्टी ऐकायला मिळतात की त्यांचं नागपूरमधलं जे प्रस्थ आहे ते Devendra Fadnavis आंच्या मेहरबानीने आहे.
खरंय.
हे जेव्हा आपण ऐकतो तेव्हा अतिशय धक्कादायक असं सगळं वाटतंय ते, आणि या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी अपेक्षित आहे, होईल की नाही शंका आहे.
नक्कीच. अंजलीजी, तुम्ही खरं तर याविषयी प्रशांत कोरटकर या प्रकरणाविषयी आधी सुद्धा विविध प्लॅटफॉर्म्सवर बोललेले आहात. विविध स्वतंत्र पत्रकार आहेत, इंडिपेंडंट जर्नलिस्ट आहेत, त्यांच्यासुद्धा चॅनल्सवर तुम्ही बोललेले आहात. मात्र आता ही जी अटक झालेली आहे, समजा जर उद्या कोरटकर हे या सगळ्यातनं सही सलामत सुटले तर केवळ वरदहस्तामुळे ते सुटले असं म्हणता येईल का?
नाही, केवळ वरदहस्त आहे म्हणूनच आतापर्यंत ते बाहेर राहू शकले, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यांना राजकारण्यांना वाचवायचं असतं ते नेहमीच वाचवले जातात आणि आता याच्यातनं जर ते बाहेर सुटले तर ते नक्कीच, कारण आता सगळ्यांनाच माहिती आहे ती ऑडिओ क्लिप देखील केवढी व्हायरल झाली आहे आणि कशी धमकी दिली गेली हे आपण सगळ्यांनी ऐकलंय. ह्यानंतर जरी ते वाचले तर ते नक्कीच राजकीय वरदहस्तामुळेच वाचतात, यात काही शंकाच नाही.
अच्छा, आपण आणखी एक महत्त्वाचं समजा अंजलीजी, तुम्ही सुद्धा खरं तर या सगळ्याचा पाठपुरावा केला असेल, कारण तुम्ही असे अनेक आपण असं म्हणूया की अनेक अयोग्य मार्गांनी ज्यांनी पैसे कमवलेले आहेत किंवा ज्यांची ख्यातीच अतिशय चुकीची आहे, चुकीच्या गोष्टी ज्यांनी चुकीच्या मार्गाला जाऊन पैसे कमवलेले आहेत किंवा ज्यांची कुकीर्ती आहे आपण असं म्हणूया, त्यांच्याविषयी तुम्ही नेहमीच त्यांच्या विरोधात उभा राहिलेले आहात एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून. तर तुम्ही सुद्धा या विरोधात काही पावलं उचलणार आहात का, किंवा तुम्ही यापुढे आता काय भूमिका घ्याल?
मला पहिलं म्हणजे ती त्याची चौकशी कुठच्या दिशेने जाते ते आपण बघूया आणि ती जर योग्य दिशेने जात नाही असं दिसलं तर मात्र नक्कीच आपल्या सगळ्यांना ते लावून धरायला हवं. कारण कुठलाही पत्रकार म्हणा आणि जो इंडिपेंडंट पत्रकार आहे त्याच्याकडे इतकी अफाट संपत्ती असूच शकत नाही. जर ती योग्य मार्गाची असेल तर ती इतकी अफाट तर नक्कीच असू शकत नाही. त्यामुळे आपल्याला माहितीच आहे की त्यांच्याकडे पाठीशी अनेक जण आहेत, कोण कोण आहेत, कसे आहेत, कशी संपत्ती मिळाली आहे, या सगळ्या गोष्टी चौकशी नक्कीच करायला यांना भाग पाडू एवढं मात्र नक्की.
नक्कीच, धन्यवाद अंजलीजी, तुम्ही आमच्याशी बोलला, जय महाराष्ट्राला आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर या होत्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया. प्रशांत कोरटकर याला अटक झाली आहे आणि आता त्याला योग्य ती शिक्षा व्हावी अशी अपेक्षा त्यांनी दिलेली आहे. दरम्यान पाहूयात प्रशांत कोरटकर कोण आहे. गेल्या 25 वर्षापासून नागपुरात पत्रकार म्हणून ते कार्यरत आहेत. काही दिवसांपूर्वी एका वृत्तवाहिनीमध्ये ते कार्यरत होते. तसंच सध्या माझा विदर्भ नावाचं त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. राज्यातील अनेक बड्या IAS IPS अधिकाऱ्यांसोबत त्यांची उठबस होती, त्यांचे अत्यंत जवळचे संबंध होते. तसंच अनेक बड्या राजकीय नेत्यांशी सुद्धा त्यांचे लागेबंधे होते. तसंच गेल्या 25 वर्षांपासून ते नागपुरात कार्यरत होते. शिवाजी महाराज यांचा बद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी तसंच इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. असीम सरोदे, ॲडव्होकेट असीम सरोदे आमच्यासोबत आहेत. असीम सर, जय महाराष्ट्रामध्ये स्वागत आपलं. या अटकेकडे आपण कसं पाहता आणि कोणत्या प्रकारची कायदेशीर कारवाई तुम्हाला अपेक्षित आहे? असीम सर, आवाज ऐकू येतोय तुम्हाला?
आपण पाहतोय प्रशांत कोरटकरला अखेर तेलंगणा इथनं अटक करण्यात आलेली आहे. सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. आज खरं तर कोर्टात प्रशांत कोरटकर यांची सुनावणी होती आणि त्याच पार्श्वभूमीवर ही अटक झालेली आहे. प्रशांत कोरटकर याला तेलंगणा इथून अटक करण्यात आलेली आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी, शिवरायांचा अवमान केल्याप्रकरणी, त्यांच्याविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्याप्रकरणी आणि इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी गेल्या महिनाभरापासून प्रशांत कोरटकर हा फरार होता. मात्र आता महिनाभरानंतर आज प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. पोलीस हे प्रशांत कोरटकरच्या गेल्या अनेक दिवसांपासून त्याच्या मागावर होते. परवाच प्रशांत कोरटकर यांच्या पत्नीनं सुद्धा त्याचा पासपोर्ट हा पोलिसांच्या हवाली केला होता. तसंच प्रशांत कोरटकर कदाचित परदेशी पळून गेला अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत होती. मात्र अखेर प्रशांत कोरटकर याला तेलंगणा इथनं पोलिसांनी अटक केलेली आहे. अतिशय महत्त्वाची घडामोड ही आत्ताची आहे. अनेक राजकीय नेत्यांशी खरं तर प्रशांत कोरटकर याचे लागेबांधे आहेत. अनेक सरकारी अधिकारी यांच्याशी त्याचे संबंध आहेत, तसंच पत्रकार आहेत ते. आणि असं असून सुद्धा अफाट संपत्ती, अनेक उंची गाड्या त्यांच्याकडे आहेत, अनेक महागड्या गाड्या त्यांच्याकडे आहेत आणि असं असून सुद्धा केवळ पत्रकारितेच्या जोरावर एवढी सगळी माया कशी काय जमावता आली याची सुद्धा चौकशी करायला हवी, याची चौकशी सुद्धा व्हायला पाहिजे प्रशांत कोरटकर यांची, अशी मागणी सुद्धा अनेक पक्षांचे राजकीय नेते करतायत. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी सुद्धा हीच मागणी केलेली आहे. नुकतीच काही वेळापूर्वी अंजली दमानिया तसंच Congress चे नेते अतुल लोंढे यांनी जय महाराष्ट्राजवळ आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तसंच शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे आणि या सगळ्यांनी प्रशांत कोरटकर याला योग्य ती शिक्षा, कडक शासन व्हायलाच हवं अशी मागणी केलेली आहे. आपण पाहतोय या घडीची सगळ्यात मोठी बातमी, शिवाजी महाराज यांचा अवमान केल्याप्रकरणी, छत्रपतींचा अवमान केल्याप्रकरणी, त्यांच्याविषयी अवमानास्पद वक्तव्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच कोल्हापूर सत्र न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळला होता आणि त्यानंतर प्रशांत कोरटकर यांनी हायकोर्टात धाव घेतली होती. या प्रकरणी प्रशांत कोरटकर हे गेल्या अनेक दिवसांपासून फरार होते. गेल्या महिनाभरापासून खरं तर प्रशांत कोरटकर फरार होता आणि आता अखेर त्याला अटक करण्यात आलेली आहे. प्रशांत कोरटकर याला तेलंगणातून अटक करण्यात आलेली आहे.
खरं तर प्रशांत कोरटकर याचे संबंध आहेत अनेक बड्या राजकीय नेत्यांशी. प्रशांत कोरटकर हे नागपूरचे आहेत आणि त्यांचे अनेक सरकारी अधिकाऱ्यांशी सुद्धा संबंध आहेत आणि त्याच जोरावर, याच कारणामुळे प्रशांत कोरटकर यांना या प्रकरणात अजूनपर्यंत अटक करण्यात आली नव्हती अशी प्रतिक्रिया अनेक जण देत होते. मात्र आता पोलिसांनी प्रशांत कोरटकर याला अटक केलेली आहे. तेलंगणा इथून त्याला अटक झालेली आहे. त्यामुळे आता प्रशांत कोरटकर याबाबत काय निर्णय घेत आहे कोर्ट हे पाहावं लागेल किंबहुना कोणती शिक्षा, कुठली शिक्षा त्यांना या अवमान प्रकरणात होते, तसंच इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकावल्या प्रकरणी होते ते पाहणं महत्त्वाचं असेल. आपण पाहतोय प्रशांत कोरटकर याला अखेर अटक करण्यात आलेली आहे. तेलंगणा इथून पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. प्रशांत कोरटकर याच्या मुसक्या अखेर पोलिसांनी आवळलेल्या आहेत. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या तसंच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांना अखेर पोलिसांनी अटक केलेली आहे. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. तेलंगणा इथून पोलिसांनी प्रशांत कोरटकरच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून प्रशांत कोरटकर हा फरार होता, मात्र आता त्याला अटक करण्यात आलेली आहे. खरं तर प्रशांत कोरटकर हा दुबईला पळून गेलाय की काय अशी भीती व्यक्त करण्यात येत होती, असा संशय होता. त्या संदर्भात विविध चर्चा होत होत्या, मात्र प्रशांत कोरटकर याला जवळच तेलंगणा राज्यातनं अटक करण्यात आलेली आहे. तसंच 2 दिवसांपूर्वीच प्रशांत कोरटकर यांच्या पत्नीनं त्याचा पासपोर्ट हा पोलिसांच्या स्वाधीन केला होता.